नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, हिंदू धर्मात रामनवमीला विशेष असे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामाचे विधिपूर्वक पूजन केले जाते. मित्रांनो, रामनवमीला काही खास उपाय केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदू लागते. चला तर मग जाणून घेऊया रामनवमीच्या दिवशी करायच्या उपायांविषयी. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा व सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा की ज्यामुळे अशा उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून प्रभू रामचंद्रांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. मित्रांनो, यावर्षी तीस मार्च दोन हजार तेवीस गुरुवार रोजी रामनवमी साजरी होणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला होता. रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, तसेच श्रीरामांची कृपा आपल्यावर बरसत राहते. चला तर मग जाणून घेऊया त्या उपायांबद्दल. मित्रांनो, जीवनामध्ये धनलाभाचे योग निर्माण होण्यासाठी, पैशांचे नवनवीन स्रोत मिळण्यासाठी रामनवमीच्या दिवशी कोणत्याही राम मंदिरात केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करून एक भगवा ध्वज अर्पण करावा आणि सोबत पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा, पिवळ्या रंगांच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामुळे आपल्या जीवनामध्ये धनलाभाचे योग निर्माण होतील. तसेच या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात व घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये धनसंपत्ती वाढते. मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी या खास मंत्राने प्रभू रामचंद्र लवकर प्रसन्न होतात. यासाठी रामनवमीच्या दिवशी कोणत्याही राम मंदिरात जाऊन या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तो मंत्र आहे श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य श्रीराम नाम वरानने. मंत्र पुन्हा एक वेळ सांगतो. श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य श्रीराम नाम वरानने.
हा मंत्र आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनवर तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या मंत्राने प्रभू रामचंद्र आपल्यावर लवकर प्रसन्न होतात व त्यामुळे आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. मित्रांनो, प्रभू रामचंद्रांना पिवळे कपडे खूप प्रिय आहेत, त्यामुळे रामनवमीच्या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावेत. रामनवमीच्या दिवशी गोरगरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करावे. या दिवशी केलेले दान आपल्यासाठी खूप शुभ असते. यामुळे आपल्याला पुण्यफळांची प्राप्ती होते. मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी माता सीतेच्या चरणावर शेंदूर अर्पण करावा. रामनवमीच्या दिवशी शेंदूर लावलेल्या हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर सीता मातेच्या चरणी लावावा आणि त्यानंतर सीता मातेला आपली इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत यावे. रामनवमीच्या दिवशी असे तीन वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ या तीनही वेळा हनुमंतांच्या मूर्तीवरील सेंदूर सीता मातेच्या चरणी लावल्याने आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे, सर्व प्रकारच्या बाधा दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुखशांती नांदायला लागते. मित्रांनो, जीवनातील बाधांपासून, अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांची पूजा करून श्रीरामस्तुतीचा पाठ करावा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडचाही पाठ करू शकता. असे केल्याने प्रभू रामचंद्र लवकर प्रसन्न होतात. रामनवमीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाने प्रभू रामचंद्रांना अभिषेक करावा. यामुळे आपण आपल्या जीवनातील, कामातील, व्यापार, उद्योग, व्यवसाय किंवा नोकरीच्या ठिकाणी असणाऱ्या सर्व प्रकारच्या बाधांपासून, अडथळ्यांपासून मुक्त व्हाल. मित्रांनो, सुखी वैवाहिक जीवनासाठी रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांसह माता सीतेची पूजा करावी. यामुळे आपले वैवाहिक जीवन आनंदी राहते. रामनवमीच्या दिवशी खीर बनवून ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवावी व त्यानंतर ही खीर पती पत्नीने मिळून खावी. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढते, वैवाहिक जीवनातील दुरावा दूर होतो. मित्रांनो, रामनवमीला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः, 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 ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून भांड्यातील पाणी अभिमंत्रित करावे आणि त्यानंतर हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडावे. हा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष दूर होण्यासोबतच घरातील नकारात्मक ऊर्जाही संपते. मित्रांनो, रामनवमीला श्री रामचंद्र कृपालू भजुमन अर्थात श्रीराम स्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्रीरामाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरामध्येच त्यांच्या फोटोसमोर, त्यांच्या मूर्तीसमोर बसून केल्याने आपल्या जीवनातील हर तऱ्हेचे दुःख दूर होते.
रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांच्या भक्तांनी हनुमानजींची स्तुती करावी आणि हनुमान चालिसाचा पूर्ण पाठ करावा. हा उपाय केल्याने आपल्यावर प्रभू रामचंद्रांसोबतच हनुमंतांची कृपा देखील कायम राहते. तर मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी आपण हे उपाय अवश्य करा व आपल्या जीवनात असणाऱ्या समस्या संपवून धनसंपन्न आणि ऐश्वर संपन्न बना. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा व सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा की ज्यामुळे अशा उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून प्रभू रामचंद्रांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.